Koregaon-Bhimaमध्ये 1 जानेवारीला शौर्य दिन साजरा होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी राज्यभरातनं हजारो अनुयायी या ठिकाणी दाखल होतात. हा सोहळा अवघ्या काही तासांवरती आलाय आणि यासाठी आता प्रशासन सुद्धा सज्ज झालंय. या कार्यक्रमासाठी पुणे नगर महामार्गावरील वाहतुकीमध्ये मोठे बदल केले जाणार आहे. येणाऱ्या अनुयायांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व खबरदारी घेतली जाते. येणाऱ्या अनुयायांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाते. पार्किंगच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या बंदोबस्तासाठी जवळपास 6000 कर्मचारी तैनात असतील. गेल्या वर्षी 7 ते 8 लाख लोक या ठिकाणी आले होते. यावेळी 10 लाख लोक येण्याची शक्यता वर्तवली जाते.
येणारे अनुयायी यांना आवश्यक प्रमाणे सोयी सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात आलेली आहे. बंदोबस्तासाठी पोलीस दलांकडून एकूण Pune शहर पोलीस दलांकडून एकूण 5000 पोलीस कर्मचारी, अंदाजन 750 पोलीस अधिकारी, 1000 होमगार्ड, 8 कंपनी SRPF, वेगवेगळी QRTs, BDDS पथक, अँटी सबोटॅज चेकसाठी पथक, अशा RCPs अशा वेगवेगळे प्रकारचे मनुष्यबळ डिप्लॉय करण्यात आलेली आहे. त्याचे विस्तृत नियोजन करून आज संध्याकाळी त्यांचे ब्रीफिंग पण ठेवून उद्यापासून ते बंदोबस्ताचे डिप्लॉयमेंट होणार आहे.